हा हॅलो, हा बोला की बाई, का हो, बोला ना.
हा हॅलो, हा इवाई, हे बघा मला काय म्हणायचंय आता का हा तुम्हाला चांगली सोन्यासारखी नात झाली. हा तुमची आता मला सांगा, तुमची सून एवढी चांगली आहे, तिने काय माझ्या पुरीने काय बिघडवलंय सांगा बरं? का तुम्ही तिच्या हात धुवून मागं लागलं? हा नाही, मी काय म्हणते, माझ्या पुरीला तिकडे लावायचं का न लावायचं तुमच्या भरोश्यावर सांगते बघा मी. आणि जावाय बापूच्या तिला जर इथनं पुढे छळ होत असेल तर माझी पुरगी मी सांभाळायला खंबीर आहे, म्हणून मी तुम्हाला फोन केलाय. हा काय करायचं ते ठरवा. माझ्या पुरगी तिकडे आल्यानंतर का नाही तिला कसला सुद्धा छळ नाही पाहिजे.
आला का? काय झालं? अ, काय झालं इन बाई? हा असं का बोलायला लागलं तुम्ही? हा कोण काय बोललं का तुम्हाला? सुरेश काय बोललाय का? काय झालं काय सविस्तर सांगा बरं. तुम्ही कोड्यात बोलू नका, नक्की काय झालं हे मला सांगा.
अहो तुमची बायको हा आता जावाय बापूची तुम्ही मला सांगा, जावाय बापू काय बोललं नाहीत काय नाही. जावाय बापून सुद्धा मध्ये चूक केली तर आम्ही काय बोललो नाही. हा तुमच्या म- बायकोने फोन केला होता, मला फोन केला आणि हो का आमच्यावरच खबर फोडायला लागलं ते. माझ्या पुरीचं तुम्हीच वाटोळं केलं, रश्मी शांताबाई तुमचा बोकागार झाला का, माझी पोरगी जेलमध्ये तुमच्यामुळेच गेली, माझी पोरगी हॉस्पिटलमध्ये बघायच नाही आलं. हा मग मी आपलं सहज म्हणलं काय हो म्हणलं आता एवढं सगळं माझ्या पुरीचं आणि आमच्यावर तुम्ही खापर फोडताय, काय गुन्हा केलाय म्हणलं आम्ही. हा आणि म्हणलं असं असलं तर म्हणलं हो का म्हणलं आम्हाला असं वाटतं की पोरगी देऊन तिथं गुन्हा केला तर म्हणतात ते तुमचे न- हे म्हणतात इनबाई म्हणतात ते, नका मग पाठवूच नका म्हणतात तुमच्या रश्मीला तुम्ही तिकडेच ठेवा, कायमचीच ठेवा म्हणतात, पाठवू नका, काय गरज नाही पाठवायची. जशी रश्मीचं लग्न करून आमच्या घरात आले ना तशी पनवती लागली असं म्हणतात ते. हा अहो काय एवढं एवढं असतंय का इवाई जरा? हा अहो एवढं एक जणांनी अं, काय एका माणसाने जर सहन केलं तर किती पत करायचं सहन व? हा उगा माझ्या पोरगीला सांगत असते अगं नको बोलू, सासू हाय सासरे हायत, हा घे समजून घे समजून, काय एवढं बोलून एवढं सहन करायचं होय? हा मुळात तर कमी वयात तिचं लग्न केलं, लग्न तिला शिकायचं होतं तर मी म्हणलं नाही बाय चांगलं आहे तर पाहुणं म्हणलं, हा असू दे म्हणलं. आणि काही असं चाललंय म्हणून म्हणते हो का माझ्या रश्मीला जर लावायचं म्हणलं तर तुम्ही हो का विचार करून चार माणसं बोलवणार आहे मी, तिचा अजिबात पहिल्यासारखा छळ सहन करणार नाहीये, लय सहन केलं माझ्या पोरीने, आता अजिबात नाहीये. हा आई बाबांना नको फोन करू, ऐक दोन मिनिटं रश्मी बोलते मी, थांब जरा.
अ, नाही नाही इन बाई, ह्यातलं मला काय माहीत नाहीये की अ, सूर्याच्या आईने तुम्हाला फोन केला आणि अशी बोलली, ह्यातलं मला काहीच माहीत नाही. मी जरा रानात आलो होतो, तर ठीक आहे मी घरी जाऊन बोलतो तिला, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. हा अहो आता मला सांगा, सुनबाईला लग्न झाल्यापासून मी कधी काय बोललोय का? तिला विचारा बरं तुम्ही, आमच्या सुनबाईला विचारा की बाबा तुम तुझं सासरं काय बोलल्यात आहे का? हा मला कसं आहे, माझ्या मी रानात गेल्यावर माझ्या पाठीमागे हे असं सगळे करतात ते बघा, माझ्यासमोर काय त्यांची हिंमत होत नाही. हा तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी घरी जातो. हा आणि हे बघा तुम्ही रश्मीची काळजी करू नका. हा रश्मी आमची आहे ना, सून नाही आमची पोरगीच आहे, पुरी प्रमाणच आहे. हा त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आता घरी चाललोच आहे, बोल तुम्ही काय बोलायची ती. हं?
हे बघा इवाई, मी तुम्हाला म्हणून तर तुमच्या कानावर घातलं, जावाई बापाला काय फोन नाही केला अजून. रश्मी म्हणत होती मी करते, पण म्हणलं का तुमच्या कानावर घातलेलं बरं, उद्या परत तुम्ही म्हणसाल की नाही बाबा एवढं झालं इन बाई तुम्ही माझ्या कानावर घालायचं असतं सांगायचं असतं, म्हणून मी तुम्हाला फोन करून सांगते हे सगळं. हा आणि हो का तुमच्या बायकोनी आणि तुमच्या जर पुरीने माझा पो- पोरीचा जर परत छळ सुरू केला तर माझी पोरगी हो का मी सा- आयुष्यभर सांभाळायचं समर्थ मी सांगते बघा. हा नाही तर हो का जर तुमचं ऐकत नसेल तुमची बायको आणि तुमची पोरगी तर माझ्या पुरीला माझ्या पुरीला का नाही वेगळं ठेवेल मी, वेगळं त्यांना ना जावाय बापूला आणि माझ्या पुरीला ना वेगळं राहू द्या, मग मी असं म्हणते बघा. मग हा, मग तुम्ही काय म्हणा घर फोडलं शांताबाईने घर फोडलं म्हणा ना तर काय म्हणा. हा जिथं माझी पोरगी सुखाने राहत नाही तिथं काय करायचं सांगा बरं. हा किती समजून घ्यायचं अजून किती समजून घ्यायचं सांगा ना तुम्ही सांगा बरं.
अं, नाही नाही येईन बाय, मी घरी चाललोय आता. अं, करतो मी तुम्हाला नंतर फोन करतो. तुम्ही टेन्शन घेऊ नका, रश्मीचं काय टेन्शन घेऊ नका. हा रश्मीला तुम्ही लावा, ती आहे ना तिला कोणी सुद्धा काय बोलणार नाहीये. ही मी मी शब्द देतोय, हं? मी शब्द देतोय, तुम्ही टेन्शन घेऊ नका तुमच्या पुरीचं अजिबात.
बरं बरं ठीक आहे, ठेवते मग मी. ए, कशाला फोन करायचा तू बाबांना? हा तुला माहिती आहे का बाबांचा स्वभाव कसा आहे? अगं आता तू तू बघ आई, आता माहिती आहे का बाबा आहे ना आईला काहीतरी बोलणार येतं आणि बहुतेक आहे ना आईला हानतील सुद्धा, कारण बाबांचा स्वभाव लई. आता मी तू फोन केला एवढं सगळं झालं तर नाही ना, आता ह्या एवढ्याशा छोट्याशा गोष्टीला तू बाबांना फोन केलाय, आता माहिती आहे का तिथं भांडणं होत्या लई. आणि परत त्या आईंना रागीनं नाही म्हणतील की शांताबाईने भांडणं लावले, अजून आपण दुश्मन बनायचं काम आहे. रश्मी बनवून दे, असं पण तसं पण किती जर त्यांच्या चांगलं वागलं का नाही, हा त्यांना ना आपण हिऱ्याचा सोन्याचा गाज जरी भरवला ना तरी ते ती जात आपल्यावर उलटणारच आहे. हा त्याच्यामुळे का नाही ती आपण किती गोड बोललं चांगलं बोललं तर ती चांगलं बोलणारच नाही बघ. ती शालिनी तुझी ती नणंद म्हणणारी आणि ती तुझी सासू म्हणणारी, सुधारण्याचं लक्षण नाही येते. त्याच्यामुळे का नाही आता चांगलं बोलणं बास करायचं, लय झालं त्यांचं सहन करणं. अगं आई पण तू कशाला फोन करून लगेच सांगायचं? मी ह्यांना फोन केला असता, व्यवस्थित सांगितलं असतं आईचा फोन आलता असं तसं. तू कसं सांगितलं? तू असं झालं की भांडणं लावले म्हणजे झालं माहितीये का? उद्याच्याला परत माझी सासू म्हणून की बघा शांताबाईने भांडणं लावले आमच्या घरात, अशी म्हणाल ती बघतो. रश्मी मला जे वाटलं ना ते मी बोलले. आतापर्यंत तू सहन केलंय, सहन करायची दुनिया नाही अगं. हा मी तुला सांगत होते का नाही, नाही नाही जाऊ दे, सासू आहे नणंद आहे, घे समजून, सुधारतील सुधारतील. पण आहे का? हा, नाही तिची पोरगी ती तिच्या तिच्या पुरीला पोलिसांनी नेलं, त्यात म्हणजे तुझा आहे का दोष? काय आहे का सांग ना, माझा दोष आहे का? हा विनाकारणच विनाकारण शांताबाई रश्मी शांताबाई रश्मी त्यांच्या डोळ्यात खूप त्यात आहे. मग कर करू दे, म्हणून दे माझ्यामुळे भांडणं लावली, हा ठीक आहे म्हणून दे, काय म्हणायचं मी नाही घाबरत आता, बस झालं. अगं आई मी आता दोन चार दिवसांनी जाणार आहे का नाही, मग तिथं गेल्यानंतर मला कळलं असतं ना की बाबा खरंच मला माझी सासू छळती का नणंद छळती का, मला काय बोलतात का, मग मी पण त्यांना उलटं उत्तर दिलं असतं. हां पण आता कशाला काय, आता ठीक आहे ना, आता माझी सासू काय म्हणली की तुमच्या रश्मीला पाठवायचं असलं तर पाठवा, नाही तर नका पाठवू. मग त्यांच्या म्हणण्याने काय फरक पडतोय? माझा नवरा चांगला आहे, बाबा चांगले ते तुम्ही सगळे चांगले आहेत ना, मग सासूने काय बोललं ना बोललं मला काय नाही फरक पडते. तशी मला सवय झाली आणि मी पण आता काय ऐकून घेणार नाहीये. तू नुसतं फोन करायचं बघ, बाबांचं उगाच बाबांना आधीच टेन्शन आणि परत तू अजून दुसरं टेन्शन दिलं बिचाऱ्यांना. रश्मी काय टेन्शन ही नाहीये, हं? फक्त मी सांगितले तुमची बायको जी काय बोलली ना ते सांगितले. कुशाला म्हणली तुमची पोरगी सांभाळायची सांभाळा, नका पाठवू अशी म्हणली. हा
आईला ही सूर्याची आई काय गरज आहे का? पण मी किती वेळा सांगितलं रश्मीचा आणि ते शांताबाईचा काही दोष नाहीये, नको त्यांना बोलू, तरी फोन केलाय आणि काय बाय काय बाय कुशाला म्हणते की रश्मीला तुम्ही सांभाळा आणि हे हा नाही ही आता घरी जातो आणि बघतो तिला. ती कसं आहे माहिती आहे का, तशी आलं नाही ही तिच्या तिच्या कर्माने सांगायचं ना, मग स्वतःच तू पुरीचं आयुष्य स्वतः बरबाद केलंय आणि त्या बिचारांना बोलतीय. नाही हिला जरा मार कमी पडलाय, हिला बघतोच थांब. काकू निघतो मग मी आता.
बरं बरं ठीक आहे चालेल. फोनही केला उचला जावा जरा. हां अहो ते शाळेला का नाही माझ्या पुरीला तेवढं सोडलं का नाही मग लय उपकार होतील बघा. हां तुम्हाला सांगितलं ना माझ्या पुरीचं का नाही विनाकारण अशी लोकं का नाही दुश्मन बनले ते बघा. हां बरं ठीक आहे जावं व्यवस्थित. पण मी म्हणलं हे आता झालं असतं की स्वयंपाक पटकन केला असता आणि जेवण करून गेलं असतं की. हं?
अं, नाही नाही काकू जेवण काय राहू द्या, काय मला काय भूक नाही, पण जाता जाता नाश्ता केला ना. ठीक आहे येतो मग काकू, घ्या काळजी मग. आणि काय काळजी करू नका, संजनाला शालिनीला आणि सका मामाला आपण प्रयत्न करू जामीन अं, भेटतोय का नाही ते, आपलं तर प्रयत्न चालू आहेत ना, बघू मग काय होतंय ते.
हो बाय, सुरेश बाबा आलो होय तुम्ही? हा, अहो आणि तुम्हाला तर भूक लागली असेल. अहो मी स्वयंपाकच नाही केला. ते काय झालं, आता तुम्ही रानात गेलं तर आम्ही काय केलं, एक दोन तासामध्ये हे काय पाहुण्याला बोलवलं, म्हणलं शालिनीला भेटायचं होतं मला. ते कसं आहे म्हणलं आता तिची तब्येत बरी नाही बरी म्हणलं, पोलीस पोलीस हाणत्यात मारत्यात म्हणून बघून आले मी. पण हाय बरी आहे, तिथं रडत होती व लय रडत होती पोरगी. अं, स्वयंपाक नाही केला अजून, करते मी. बसा. या पाहुण्याला म्हणलं जेवण करून जावा तर अं, नाही नाही म्हणते ते, अं, जेवण नको म्हणते ते. आता सांगा बाय, तुम्हीच बोला.
नाही नाही, मी काय म्हणतो सुरेशची आई, आता तुला शालिनीची एवढीच काळजी तर तू तिथंच का राहत नाही मग? हा, तिथं जाऊन राहा ना. इथं स्वयंपाक बिपाक करायचं सोडून सण इथली लोक उपाशी ठेवायची आणि शालिनीला भेटायला जायचं. हा, तिथं काय ती आता तिने काय न- एवढं ताजमहाल जिंकलं नाही किंवा काही ही काय न, कुठला गड जिंकला नाही. तू तिला उठलं की सुटलं, रोज उठलं की सुटलं भेटायला जाती भेटायला जाती. हा, त्या पाहुण्याला बोलवती फोन करून, त्यांना काय कामधंदा नाही का? हा, मी काय म्हणतोय, तू काय कर माहितीये का, तू शालिनीपाशी तू तिथंच राहा. हा, जोपर्यंत सुटत नाही का नाही तोपर्यंत तू तिची सेवा करत राहा तिथं. हं?
हे बघा सुरेशचे बाबा, घरात पाहुणा आहेत, आलेले आहेत ते. त्यांच्यासमोर तर कसं बोला बायकोला, हे जरा कमीत कमी इज्जत द्या चार चौघात तरी. हा, भिंतीच्यात ठीक आहे, पण माणसांसमोर तर जरा नीटनीटकं बोलत जावा.
अ, अ, काकू काका, अ, मी येतो मग. हा अ, काकू मला उशीर होतोय, पुढे जायचंय, अ, येतो मी. हं?
अं, बरं बरं ठीक आहे, चालेल. अं, जावा जावा संजयजी, नीट जावा बरं का. हा, आणि पोचल्यावर फोन हे करा, जावा व्यवस्थित जावा. हा हा, झालं झालं का तुमचं समाधान झालं का? आले आले कुशाल स्वयंपाक नाही केला, शाळेला भेटाय गेली म्हणून सर मा- माझ्यावर वचकताय तुम्ही. हा, कुशाल चिडताय. अहो तुम्हाला कळतंय का आपल्या घरात कोण आहे काय आहे? त्यांच्या जरा माणसं आजूबाजूला माणसं बघा जा आणि मग बायकोवर ओरडत जाओ. हा, घरात तर असतंच ना सतत तुम्ही मला कुत्र्यासारखं हाणत राहता, जनावरासारखं हाणता, बोलता, काही इज्जतच नाही ठेवत. कमीत कमी माणसाला त्यांच्यासमोर तरी कमीत कमी. हा, आणि मी शाळेने आपल्या पुरीलाच भेटाय गेलती आणि एक दिवस स्वयंपाक नाही केला म्हणून सर काय तुम्ही काय आता सगळे काय घरातले मारणार नाही येते. हा सुरेश सुरेश बाबा कशामुळे हाणलं तुम्ही कानाखाली? हा, स्वयंपाक नाही केला म्हणून सर कोणी हाणतं का? पोरीलाच भेटाय गेलती आपल्या आणि एवढं लगेच स्वयंपाक नाही केला म्हणून कोणी हाणतं का? हा, करा की मग हाताने.
तू स्वयंपाक केला नाही म्हणून मी मारलं नाही आणि मला तशी भूक नाहीये. आणि जरी तू स्वयंपाक नाही केला ना तरी हाताने मला करायला बरंच येतं. हा, एवढीशा कारणावरनं मी तुला हाणणार नाहीये, तुला चांगलंच माहिती आहे तू काय केलं काय नाही केलं, तुला चांगलंच माहित असेल मी कशामुळे मारलं.
स्वयंपाक नाही केला म्हणून नाही मारलं, मग कशामुळे मारलं मला? हा, कानाखाली कशामुळे मारली तुम्ही सांगा ना मग, कशामुळे मारली? काय केलंय मी? हा, काय केलंय?
अच्छा, तुला काय माहीतच नाही का? हा, लाव का लाव का अजून एक कानाखाली म्हणजे कळल तुला. हा, काय ते ते अं, शांताबाईला फोन करून काय बोलली तू? काय बोलली? रश्मीला इकडे आणू नका अशी बोलली ना? तुमची पोरगी तुम्ही सांभाळा अशी बोलली का नाही तू?
होय, म्हणजे ते शांताबाईनी आणि त्या रश्मीने तुम्हाला कान भरलं म्हणायचं आणि माझा नवरा लगे कान भरलं की लगेच झालं त्यांचं ऐकाय सुरू झालं. हा, तुम्हाला माहित आहे का? माहित आहे का मी फोन केला होता, मी काय म्हणलं की शालिनी एवढी आहे ना ऍडमिट होती, पोलीस स्टेशनमध्ये होती, बघायला आली नाहीये म्हणून मी म्हणले, तर ती मला म्हणली आम्ही लग्न करून फसलो म्हणली, पोरी सोयना लग्न करून माझी रश्मी तिकडे देऊन फसलो असं म्हणली. ती कशी म्हणली माहिती आहे का तुम्हाला? मग त्याच्यामुळे मी म्हणले तुम्ही फसला तर तुम्ही रश्मीला नका लावू म्हणलं. हा, तुम्हाला एवढं जर वाटतंय का नाही इकडं तुमची पोरगी फसवली तर मग म्हणलं न- नका लावू, ठेवा म्हणलं तुमच्या पोरीला. काय चुकलं माझं, माझ्याकडून काय चुकलं सांगा ना. मग मला सांगा एवढी आपली श- अ, शालिनी म्हणणारी किती किती तिचे हाल चाललेत माहिती आहे का तुम्हाला? एक फोन तरी केला का? तुमची ती शांताबाई म्हणणारी एवढी लाडकी तुमची सुनाई फोन तरी केला का शालिनी कशी आहे काय आहे म्हणून? मला तरी फोन केला का? तुम्ही मलाच बोलताय त्यांचं ऐकून सनी. हा,
का बाई का काय आहे तू किती खोटं बोलती? हा नाही नाही तू ठीक आहे, तू तशी म्हणली असेल बरं, ती शांताबाई तुला तशी म्हणली असेल, पण तुला काय गरज आहे ती म्हणायची? हा तू पहिल्यांदा काय म्हणली की नाही नाही शालिनीचं शालिनीला जबाबदार म्हणजे शालिनीचं आयुष्य कुणी उद्ध्वस्त केलंय? शांताबाईने आणि रश्मीनी तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. काय केलं त्यांनी? त्या बायांनी काय केलं मला उत्तर दे पहिलं, काय केलं? हा पोलीस स्टेशनमध्ये ती शालिनीला नेलं, त्यांचा काय गुन्हा आहे? हं? शालिनीने काय केलं तुला माहित आहे ना? तुझ्या सगळं डोळ्यासमोर तू सगळं कानाने ऐकलं, डोळ्याने बघितलंय ना, तरी तू त्या बायांवर काय एवढा आरोप लावती हेच कळत नाही मला. हा नाही मला काय वाटतं ही बाईसोबत संसार करणं का नाही लय मुश्किल आहे बघ. हा मला असं वाटायला लागलंय बघ. हा तू काय करते माहितीये का, त्या सुनाला स- तुला सुनाला कसं सांभाळावं कसं बोलावं हेच कळत नाहीये. हा तू हाताने ना हाताने त्या शालिनीचा संसार उद्ध्वस्त केलाय आणि तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, आणि आता तुझं आहे ना तू तुझ्या पोराचं आयुष्य उद्ध्वस्त करते, लक्षात ठेव. हा त्यावेळी मा मी माझ्या पोराचं आयुष्य उद्ध्वस्त असं करून देत नसतो मी. मी तुला घराबाहेरच हाकलतो बघ आता, त्याशिवाय तुला आहे ना तुझी झाकच जिरणार नाही. तू लय अक्षरशः ना तुझा किती हाणलं तरी तू शालिनी ना शालिनी शेम तुझ्यावर गेली बघ. म्हणून हे हाताने तुम्ही हाताने केलंय सगळं. हा आणि लका त्या बायांवर आरोप करताय तुम्ही, लका तुम्हाला लाजा पाहिजेत लाजा. हा
तुम्ही तुम्ही त्या शांताबाईला आणि त्या रश्मीला लय डोक्यावर घेतलंय ना. ए शांताबाई, आ अगं अगं शांताबाई, तू तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याने नवऱ्याने माझ्या कानाखाली मारली, कानाखाली मारली, एवढं सगळं. हा सोडणार नाही मी तुला, सोडणार नाही शांताबाई. लाव तुझ्या पुरीला लाव इकडं, बघ मी कशी तिच्या छळ करते या. जा जाऊ दे, होऊ दे काय, होऊ दे काय व्हायचंय ते. हा तुला काय वाटलं ग, लई माझी माझ्या नवऱ्याचं कान भरते का? हा? माझा नवरा पण मिन गुन्हे कुठला, तिचंच ऐकतोय तिचंच ऐकतोय. हा नवरा आहे माझा आणि ऐकतो तिचं. हा मुर्दा बसवला सका मला कानाखाली हाणले ना. ठीक आहे, तुम्हाला आहे ना बायकोचं ऐकायचं नाही ना, नका ऐकू. हा तुम्हाला बायको नको, पोरगी नको, लई तुम्हाला चुकीची वाटतात ना. स्वयंपाकच करत नाही मी आज, स्वयंपाकच करत नाही, खावा काय खाता येते. हा माझ्या जीवावर ना बघू ना एक दिवस बघा, घाल म्हणावं ते शांताबाईला रश्मीला, ये म्हणावं इथं घाल माझ्या नवऱ्याला करून घाल म्हणावं स्वयंपाक. हा म्हणत नाही तेवढं लई दुसऱ्यांचं ऐकायचं, दुसऱ्या बायकांचं ऐकायला येतंय वय. हा आणि इथं बायकोला स्वयंपाक नाही केला म्हणून कानाखाली हाणायचं, दुसऱ्या बायकांचं ऐकायचं. मरू दे आता, मी पण आहे ना पांघरून घेऊन झोपते. आली बाहेर, बाहेरून नाश्ता करून आली मी चांगली. त्या संजयने ना, त्या संजय पाहुण्याने मला चांगलं भरपूर आम्ही खाऊन आलोय. बस म्हणा उपाशी, तसंच करतच नाही स्वयंपाक, मरू तिकडं.
संगू, अय संगे, तुला किती जेवायला आला का? बहिरी झाली काय? संगे, अय संगे.
हा अ, अ, काय बाबा, काय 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 देऊ? चपाती देऊ का बाबा, का भाजी देऊ, काय देऊ बाबा?
पहिला याडपट डोक्याचे. अगं मी तुला किती आवाज देतोय, कुठं लक्ष कुठं आहे तुझं? हा भाजी चपाती नकोय मला, मी म्हणलं तुला जेवायला घे ना, तू जेवली का नाही? हा कुठे आहे लक्ष, काय विचार करते?
बाबांना कसं सांगू, आह, ती सका म्हणणारा कुशाल गेलाय. मला म्हणलं मी लगेच येतो, म्हणलं आपलं लग्न आपलं लग्न लवकरच करायचंय. मला फसून गेलाय का काय, त्याला फोन लावते, फोन पण लागा नाही. बाबांना सांगू पण शकत नाही, बाबांनी विचारलं तर काय सांगावं हे पण कळा नाही. काय करू काहीच कळा नाही. कुठे गेला असेल, कसं शोधू मी त्याला?
संगे काय झालंय?
आ अ, काय नाही हो बाबा, म्हणजे बघा ना बाबा, मला आईची आठवण लय आली हो. आई असती तर सगळं सांगितलं असतं. म्हणजे मला आईची आठवण आली बाबा, म्हणून मग मला जीवशी वाटा नाही बाबा. म्हणजे तुम्ही जेवा बाबा, काय नाही आहे.
हे बघ हे बघ संगीता, ऐक, जेवण घे तू हं? आता तुझी आई गेलेली किती दिवस झालं, तुला आज कसं काय आठवण आली? हा, कसं काय आठवण आली आजच? एवढा दिवस काय बोलली नाही, काय नाही ना, आज काय झालं तुला? हा?
नाही माहीत बाबा, पण मला आईची लय आठवण आली बघा आज, त्यामुळं मला जेवू पण वाटत नाही आणि काहीच नाही. तुम्ही जेवा बाबा, मी मी हाय बाहेर, तुम्ही जेवा. वाटलंच काय लागलं तर मला आवाज द्या, मी मी बाहेर बसते जरा.
आईला संगीला काय झालं आज? एवढा दिवस कधी काय बोलली नाही. शेवटी कसं आहे, आईची आठवण आलीच असेल शेवटी, तिच्या मनातलं शेवटी काय सांगणार? बाप ते बाप असतं शेवटी आणि आई ते आई असते म्हणल्यावर. मला वाटतंय संगीचं लग्न पोरग माझा मित्र म्हणला का हा एखादं पोरग, मित्राला फोन करून बघतोच जरा. म्हणलं मग तू म्हणला होता का एखादं पोरग आहे म्हणल्यानंतर काय संगीचं आता वय झाले पर पर तीस तीस पस्तीसच्या घरात गेली, कोण देणार पोरग तिला? पहिल्यापासून मी तिला सांगत होतो तुला का चांगलं पोरग आहे, लग्न कर लग्न कर. नाही बाबा, तुमचं हाल होतील, तुम्हाला कोण जेवण देईल. ह्याच्या नादाने पोरीचं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. पण नाही नाही, माझ्या मी मेल्यानंतर माझ्या पोरीला कोण आहे सुखा दुखाला हं? त्याच्यामुळे का नाही चांगलं पोरगं बघून हिचं लग्न लावून देतो. संगी माझ्यापासून काही लपवत तर नाही ना? एवढा दिवस तिला आईची आठवण आहे ना, येत होती बरं का, नाही असं नाही, पण आज लईच उदास दिसती, रडायला लागली. हां, जेवण नको म्हणते करायला, काय झालंय काय नक्की? काय काय गोष्टी शेवटी कसं आहे, पोरीची जात शेवटी आईलाच सगळं सांगते, तसं बापाला थोडी सांगू शकणार आहे. कोणाच्या प्रेमाप्रेमात तर नाही ना पडली का? कुठलं पोरगं आवडतं बिवडते असं तर काय नाही ना? नाही नाही, असं काय माझ्या पोरीवर विश्वास आहे बरं का, असं काय नसणार आहे. पण आता काय तिला जरा विचारा मला वाटते.
बाबांना कसं सांगू मी की मी एका मुलावर प्रेम करते? कसं काय सांगू मी? माझं वय आता तीस पस्तीस झालंय. हा, आणि ते सका म्हणणार पण माझ्यापेक्षा एक दोन वर्षांनी मोठाच आहे. मला तो कसं सांगू बाबांना की ती मुलगा इथे आला होता, त्याच्यावर माझं प्रेम आहे, मला त्यासोबत लग्न करायचंय. बाबांना नाही सांगू शकत मी. काय करू? आई असते तर आईला सगळं सांगितलं असतं की अगं आई, माझं माझं एक जणावर प्रेम आहे, मला त्यासोबतच लग्न करायचंय. पण कसं लग्न करणार आणि काय? तो तर मला फसवून नाही ना गेला. कुठं गेलाय? मला म्हणलं की अगं संगे येतोच म्हणलं, मी माझ्या मित्राचं लग्न आहे म्हणला, त्याचं लग्न लावलं की आपल्या दोघांचं लग्न लावू म्हणलं आपण. कुठं गेलाय? मला फसवलं तर नाही ना? मला असं प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत. लय आठवण येते रे सका, तू कुठे आहे रे, कुठे आहे? मला एक तरी फोन कर की, एक तर फोन कर की. ती फोनची वाट बघते. स्वतःचा फोन पण आहे ना बंद करून ठेवलाय.
मला ना त्या सकाळचं माहीत पण नाही, कुठं राहतो कुठं काय काहीच माहीत नाही. फक्त त्याला दहा पंधरा दिवस भेटली, पण किती आठवण येते मला, करमनाच येते. रोज फोनवर बोलत होतो आम्ही आणि आता अचानकच पंधरा दिवस गायब झालाय. त्याला कोणी काहीतरी केलं नसेल ना? काय झालं असेल का? हां, का कुठं गाडीवर कुठं पडला असेल का काय, मला काहीच कळलं नाही. एकदा कळालं ना मी खरंच तिथं भेटायला जाईल, पण मला कळानच आहे. सकाळ कुठे गेलाय रे तू, कुठे गेलाय? मला म्हणलं संगे मी तुझ्यावर लय प्रेम करतोय, आपण लग्न करू. तेवढंच बोललं, पंधरा दिवस बोलला आ, आणि आता कुठे गेलाय? माझी आठवण येते का नाही रे तुला? कुठे येतो नक्की, कुठे रे?
संगे, ए संगे.
अ, बाबा तुम्ही तुम्हाला जेवायला वाढलं होतं ना बाबा, करा ना जेवण बाबा, मी नंतर जेवते, मला नाही भूक बाबा आता, जेवण मी नंतर.
संगे, काय झालं नक्की? हा, खरं खरं सांग मला, काय झालंय?
अहो बाबा सांगितलं ना मी की मला थोडी आईची आठवण आली होती, बाकी काहीच नाहीये. अ, तुम्ही जावा बाबा, जेवण करा तुम्ही जावा. अ, काहीच नाहीये, जावा तुम्ही.
नाही नाही, संगीला आईची आठवण तर आली असेल, पण तिला आहे ना नक्कीच तिच्या मनात काहीतरी माझ्यापासून लपवती. पण कसं सांगेल पोरगी? काय आता काय काय गोष्टी बाया माणसाला सांगू शकतात ना, काय करणार आता? हा हॅलो हॅलो, हा विकी विकी, मी मी सका मामा बोलतोय. सका मामा, तू तर तू तर पोलीस स्टेशनमध्ये, तुझ्याकडे फोन कसं काय? अरे अरे हाय पोलीस एक ओळखीची झाली, त्याच्याकडून घेतलाय दोन मिनिटं फोन. हा ऐक ना जरा जरा हे बघ ऐक ना, मी मला महत्वाचं सांगायचंय. हा तू तू जरा येतो का जरा पोलीस स्टेशनमध्ये? हा बोलायचंय मला जरा.
ए उरक रे लवकर, उरक पाठ करणं, सरांनी बघितलं ना तर मलाच ओरडतील फोन दिला म्हणून.
अ, हो हो मॅडम, फक्त फक्त पाचच मिनिटं थांबा, पाचच मिनिटं. अरे सका मामा, पण काय काम आहे तुला? काल तर भेटलो होतो ना, काय काम आहे बोल. अरे विकी ये लवकर, हे बघ हे बघ ऐक, मला लग्न करायचंय आणि एक एक पोरगी आहे तिच्यावर प्रेम आहे आणि का पंधरा दिवस झालं ती आहे ना कर माझी वाट बघत असेल. तू निरोप निरोप घेऊन सनी फक्त तिच्या घरी जा. तू ये ना इकडे जरा पाच दहा मिनिटं भेटायला ये फक्त, मी तुला सगळं सविस्तर सांगतो, फोनवर जास्त नाही बोलू शकत मी, ये लवकर. अयो सका मामा, कुठं पटवली? पोलीस स्टेशनमध्येच? हा अरे विकी नाही, पोलीस स्टेशनमध्ये नाही, बाहेरच होतं जरा, तुला सांगतो व्यवस्थित, तू ये. हा ठेवतो मी, ठेवतो, ये लवकर.
हे चल पाच मिनिटं झाली, आमच्या सरांनी बघितलं ना तर मला ओरडतील, ती फोन दे फोन दे माझा.
अं, बरं ठीक आहे विकी, ठेवतो मी, ये लवकर. हा ये ये पटकन ये, वाट बघतोय का, ये लवकर. अं, बरं बरं ठीक आहे सका मामा, येतो. आईला सका मामाने कुठं पटवली आणि सका मामाला पोरगी पटली? आईला असं म्हाताऱ्या माणसाने जर पोरी पटवत राहिल्या, आमचे कसे लग्न व्हायचे? हा चला, सका मामा नक्की निरोप घेऊन जा म्हणलाय मला, बघू तरी सका मामाने म्हातारी पटवली का तरणी. मला वाटतं सका मामाला तर कोण देणार आहे असेल एखादी म्हातारी बितारी, पण जाऊ दे, सका मामाने आपल्याला मदत केली ना का, जाऊ दे, सका मामाचा निरोप पोचवायला आपल्याला काय प्रॉब्लेम आहे का नाही, जाऊच या.
यायला सका मामा लय चालू माणूस निघला बरं का. हा, एवढं कारस्थान खाऊन पण ती प- पटली कसं काय मला हेच काय कळाना. नक्की कशी पटवली असेल बरं? हा, हम्म, जाऊ दे, बघूया, आपल्याला हळूहळू कळलच. चालू माणूस आहे बरं का काही. हम्म, मुरलेला दिसतोय लय.